श्री संत सदगुरू विद्यालय उजना येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. प्रतिवर्षाप्रमाणे आज विद्यालयाचे मुख्याध्यापक गोरे MG व सांस्कृतिक विभागाचे प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले जयंतीच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी करून सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यामध्ये प्रामुख्याने मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत मी सावित्रीबाई फुले बोलते या विषयावर अभ्यासपूर्ण भाषण केले. सावित्रीबाईंच्या संघर्षमय जीवनातून मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. प्रसंगी अंगावर शेण, चिखल, दगडगोटे झेलले, पण मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला, हे सहभागी मुलींनी आपल्या भाषणातून सांगितले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री संत सद्गुरू विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
सावित्री म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री. सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा या जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लहान वयातच त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले या समाजातील
स्त्रीमुक्तीचे दार उघडिले सकल बंधने तोडूनी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सन्माननीय व पुढे बसलेल्या माझ्या भाऊ आणि बहिणींनो, मी महात्मा ज्योतिराव फुले. माझे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कलगुण हे होय. माझ्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई. माझ्यावर आईवडिलांचे सासरा हरवल्यानंतर माझ्या मावशीने माझा सांभाळ केला. मला शाळेत घालण्याचा निर्णय घेतला. येथेच माझ्या पुढील वाटचालीचे प्रेरणा आणि आयुष्याला शैक्षणिक वळण लागणारी घटना ठरली. स्त्री व शूद्र यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तसेच शेतकरी, कष्टकरी, विधवा स्त्रिया यांच्या समस्या सोडवण्यासाठी सामाजिक समता व न्यायावर आधारित क्रांतिकारणे क्रांतिदूत महात्मा फुले होते. मी इंग्रजी शिक्षणामुळे मला समाजातील सर्व जाती व्यवस्था, सामाजिक विषमता, अस्पृश्यांची गुलामगिरी या सर्व गोष्टी मला समजायला लागल्या. मी थॉमस पेन या लेखकाचा राईट्स ऑफ मॅन हा ग्रंथ वाचला.